रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वृद्धेचे वाचवले डॉक्टरांनी प्राण, नातेवाईकांकडून डॉ.रुपेश शिंदे, डॉ. प्रियांका राठी यांचा सत्कार. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात आलेल्या वृद्ध महिलेचे प्राण वाचवण्यात शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांना यश मिळालं आहे.
सदरची वृद्ध महिला शिरोळची असून रुग्णालयात आणताना ती वृद्ध महिला अत्यंत अस्वस्थ होती. मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केला असता रुग्णालयातील डॉक्टरांनी सदर महिलेस तातडीनं उपचार करण्यास सुरुवात केली. डॉक्टरांच्या अथक प्रयत्नानंतर सदर वृद्ध महिलेचे प्राण वाचवण्यात शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांना यश मिळालं आहे. याबाबत सदर वृद्ध महिलेच्या नातेवाईकांनी उपचारादरम्यान मोलाची मदत करणारे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांचे विशेष आभार व्यक्त करत पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. मिरज शासकीय रुग्णालय हे गोरगरिबांसाठी जीवनदायिनी असल्याचे यावेळी नातेवाईकांनी स्पष्ट केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
सांगितलं.
माझं नाव श्रीकांत मानेगावडे, शिरोळ. माझी बहीण हौसाबाई शामराव आकवेटे हिची तब्येत अतिशय क्रिटिकल होती, पण गेल्या 15 दिवसापूर्वी तिला इथं ॲडमिट केली आणि सरांनी तिची दखल घेऊन चांगल्या पद्धतीने उपचार केले. ज्या दिवशी ॲडमिट केली त्या दिवशी शनिवार होता, दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि फार कंडिशन क्रिटिकल होती. सर हजर नसतानासुद्धा सरांशी फोनवर संपर्क साधून सरांनी जेवढे करता येईल त्याच्यापेक्षा जास्तीचे प्रयत्न करून माझ्या बहिणीचे प्राण वाचवले. आणि माझ्या अनुभवाप्रमाणे इथं सेवा चांगली मिळते, गरिबांना चांगली सेवा मिळते आणि अशी सदैव सेवा गरिबांना मिळत राहो ही आमची प्रामाणिक विनंती आणि सरांना आमच्या त्याबद्दलच्या शुभेच्छा आहेत.
कुठल्या रुग्णालयात?
मिरज सिव्हिलला, मिरज शासकीय सिव्हिलला. आणि सरांनी खास करून प्रयत्न केले त्याबद्दल पुन्हा एकदा माझ्या कुटुंबाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. दरम्यानच्या काळामध्ये मी आदरणीय आंबेडकर साहेबांशी संपर्क साधला होता. सरांनी तिची ताबडतोब दखल घेऊन चांगल्या पद्धतीने उपचार केले आणि मला निश्चित खात्री वाटत नव्हती की बहीण माझी जगेल अशी, पण आज चांगल्या कंडिशनमध्ये असल्यामुळे मी शतशः आभार, मी त्यांचा ऋणी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मी इथं डोनर आहे, म्हणजे मी मरणोत्तर देहदान केलेलं आहे, त्यामुळे मला त्याचाही अभिमान आहे आणि असेच साहेबांनी सहकार्य करावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. एवढे बोलून.